MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोला महाविद्यालयातून युवा महोत्सवाचा रंगतदार समारोप, शोभायात्रेतून सोलापूरची परंपरा आणि सामाजिक जाण उमटली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर आयोजित एकविसाव्या विद्यापीठस्तरीय युवा महोत्सवाचा समारोप सांगोला महाविद्यालयाच्या वतीनं अत्यंत दिमाखदार व सांस्कृतिक उत्साहात संपन्न झाला. या समारोप सोहळ्याच्या निमित्तानं सांगोला महाविद्यालयाकडून एक भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेनं सोलापूर जिल्ह्याच्या सांस्कृतिक वारशाची, इतिहासाची आणि परंपरेची उजळणी करून वातावरण भारावून टाकले. या शोभायात्रेत विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा, ढोल ताशांच्या गजरात, घंटानाद आणि नृत्याच्या तालावर सहभाग घेतला. प्रत्येक विभागानं आपापल्या कल्पकतेनं विषयानुरूप सादरीकरण केले. काही गटांनी सोलापूरच्या ऐतिहासिक परंपरा उभ्या केल्या, तर काहींनी लोककला, ग्रामीण जीवनशैली आणि सांस्कृतिक एकात्मतेचं दर्शन घडवले. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांनी केवळ सांस्कृतिकच नव्हे, तर सामाजिक विषयांवरही प्रभावी मांडणी केली. पूरग्रस्तांच्या समस्या, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या अडचणी आणि पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व या विषयावर आधारित झांकी सादर करण्यात आल्या. या झांक्यांमधून सामाजिक जाण, संवेदनशीलता आणि तरुणाईतील बदलाची ऊर्जा स्पष्टपणे दिसून आली. शोभायात्रेदरम्यान महाविद्यालयाचे संपूर्ण प्रांगण विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि नागरिकांनी फुलून गेले होते. वातावरणात ढोल ताशांचा निनाद, घोषवाक्यांचा उत्साह आणि नृत्याचा आनंद भरून राहिला होता. सांगोला महाविद्यालय परिसर रंगांनी, फुलांनी आणि आनंदांनी उजळला होता.